Mummy daily रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चिकन करी, चिकनची रस्सा भाजी. त्यासाठी खोबरं आधी वाटून घ्यायचं, खोबरं आधी भाजून घ्यायचं आहे, खोबरं कांदा. मग वाटलेलं खोबरं, लवंग, मिरी मिक्सरमधून काढून घेऊयात. खोबरं वाटून झालं मिक्सरमध्ये भाजलेला कांदा, कोथिंबीर, थोडं पाणी टाकून मिश्रण वाटून घेऊया. कुकरमध्ये तेल टाकून वाटलेलं मिश्रण कुकरमध्ये घालूयात. त्यानंतर हळद एक चमचा, कांदा लसूण मसाले तीन चमचे टाकूयात, पाऊण चमचा लाल तिखट, एक चमचा गोडा मसाला, एक चमचा धने पावडर, चिकन मसाला आणि आलं लसूण पेस्ट टाकून एकत्रित मिश्रण करूयात. मसाल्याला छान तरी आल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ चिकन स्वच्छ धुतलेले चिकन घालूयात. थोडं चवीनुसार मीठ आणि पाणी घालून कुकरची दोन शिट्टी करून घेऊया. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर भाजी कढईमध्ये काढून त्याला एक उकळी काढून घ्यायची. उकळी काढून झाल्यावरती चिकनची तर्रीदार भाज भाजी आपली तयार आहे. असेच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा mummy daily recipe. Thank you, bye.